नमस्कार मित्रांनो, आजच्या म्हणजे आमच्या जमान्यात म्हणजे जेव्हा आम्ही चोवीस पंचवीस वर्षाचे होतो तेव्हा आम्ही सेक्स टॉईजबद्दल केव्हा आमच्या कानावर पण आलेलं नव्हतं. पण आजच्या स्थितीमध्ये सेक्स टॉईजबद्दल नेहमीच तुम्ही केव्हा न केव्हा गुगलिंग करता, केव्हा केव्हा तुम्हाला रील येतात, केव्हा न केव्हा त्याच्याबद्दल तुमच्या मित्राकडून तुम्हाला समजतं की असे असे सेक्स टॉईज मार्केटला अवेलेबल आहेत. सेक्स टॉईज वापरून आपण आपलं लैंगिक आयुष्य हे चांगलं आणि बेटर करू शकतो. अशाच एका विषयावर आज मी बोलणार आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, एज्युकेटेड करत आहे आणि तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे, जेणेकरून तुम्हाला छोट्या मोठ्या लैंगिक समस्या ह्या घर बसल्या तुम्ही कशा सॉल्व्ह करू शकता आणि जर तुम्ही काही चुका करत असाल त्या तुम्ही चुका कशा सुधारू शकता याविषयी तुम्हाला मी नेहमी नॉलेज देत असतो. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, असंच सेक्स टॉईजबद्दल आपण नेहमी ऐकत असतो आणि हाच आपला आजचा विषय आहे की तसेच सेक्स टॉईज भरपूर सेक्स टॉईज आलेले आहेत की जसं की आता हे स्ट्रोकर्स आहेत, काही रिंग्स येतात, पेन ज्याला मी पेनिस रिंग म्हणतो, पेनाईल रिंग म्हणतो किंवा व्हायब्रेटिंग रिंग म्हणतो. चांगल्या कंपनीचे आहे, स्कोअर कंपनीने बनवलेले आहेत आणि टी टी के कंपनी त्याचं मार्केटिंग करतं. तर मित्रांनो, असे बरेच सेक्स टॉईज आपल्या इंटरनेटवर म्हणा किंवा सेक्सच्या जे वेबसाईट असतात त्यांच्यावर अवेलेबल आहेत आणि ते आपल्या भारतामध्ये आता इझिली पण अवेलेबल आहेत. बरेच सेक्स सेक्स टॉईज जे असतात ते आपल्या क्लायटोरिस ग्रंथीला स्टिम्युलेट करण्यासाठी आहेत की ज्याप्रमाणे काही स्त्रियांना किंवा पुरुषांना, स्त्रियांना ओरल सेक्स केलेला चांगला वाटतो, क्युनिलिंगस केलेलं चांगलं वाटतं, पण पुरुषांची इच्छा नसते किंवा त्यांना काही वाईट डिस्चार्ज असतो. अशा वेळेला एक छोटंसं इन्स्ट्रुमेंट येतं, त्याला एक जिबीसारखं समोर हे असतं, एक फळफळ करणारं हे असतं, तर त्यांनी आपण क्लायटोरिस ग्रंथा स्टिम्युलेट करू शकतो. असे बरेच सेक्स टॉईज आता मार्केटला उपलब्ध झालेले आहेत. तर मित्रांनो, तर आजचा जो आपला विषय आहे की हे व्हायब्रेटिंग रिंग, हे व्हायब्रेटिंग रिंग आपण कसे आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये वापरू शकतो की हे व्हायब्रेशन होतं, याच्यामध्ये सात ते आठ मोड असतात, याच्यामध्ये रिमोट पण असतो, रिमोट तुमच्या पार्टनरच्या हातामध्ये तुम्ही देऊ शकता आणि तिला जे आवडतं त्या ते व्हायब्रेशन मोड ती सेट करू शकते. आणि हे जी रिंग आहे ही तुम्हाला कशी घालायची असते, हे जेव्हा पेनिसला हे जो म्हणजे पार्ट असतो हा आपल्याकडं असतो आणि हा जो म्हणजे पार्ट असतो रफ पार्ट जो असतो हा स्त्रियांकडे असतो. तर जेव्हा तुम्ही केव्हा इन्सर्ट करसाल तर तुम्हाला फक्त काहीच करायचं नाही आहे, फक्त हे ऑन करायचं आहे. ते बटन ते म्हणजे ते तुमची पार्टनर्स ऑन करणार आहे रिमोटमुळं आणि त्याच्यामुळं काय होणार आहे की जसं तुम्ही हे इंटरकोर्स करसाल आणि याला ह्या पार्टला तुम्ही क्लायटोरिस ग्रंथीला चिपकवसाल तर क्लायटोरिस ग्रंथीला चांगलं व्हायब्रेशन होऊन तिला खूप उत्तेजना मिळते आणि त्याच्यामुळं ऑर्गॅझम पण तिला प्रॉपर मिळतो आणि केव्हा केव्हा बदल झाल्यामुळं तिची इन्व्हॉल्वमेंट पण चांगली मिळते आणि तिला सॅटिस्फॅक्शन देण्यासाठी ही व्हायब्रेटिंग रिंग केव्हाही तुम्ही वापरू शकता. आणि ही व्हायब्रेटिंग रिंग आता माझ्या क्लिनिकमध्ये पण मी उपलब्ध करून दिली आहे आणि माझ्या क्लिनिकमधून तुम्ही ऑनलाईन पण ही व्हायब्रेटिंग रिंग तुम्ही मागू शकता. याची किंमत आहे पंचवीसशे रुपये. तर मित्रांनो, असे बऱ्याच सेक्स टॉईजविषयी मी तुम्हाला भरपूर माहिती देणार आहे. प्रत्येक सेक्स टॉईजबद्दल तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. त्याचा वापर आपण आपण लैंगिक आयुष्यामध्ये आपलं लैंगिक आयुष्य चांगलं बेटर करण्यासाठी कसा वापर करून घेऊ शकतो त्याच्याविषयी पण माहिती दे देत आहे. कारण की आमच्या म्हणजे पूर्वीच्या जमान्यामध्ये जे आपले पार्टनर होते, मिस्टर आणि मिसेस जे दोघेही असायचे, ते इतके त्या विषयावर त्यांना नॉलेज नव्हतं, इतकी खुली चर्चा करत नव्हते आणि त्यांना ऑर्गॅझमविषयी या- याच्याबद्दल काही माहिती नव्हती. फक्त मूलबाळ करण्यापुरतंच त्यांचे एन्जॉयमेंट त्यांची मर्यादित ठेवायचे. पण आजच्या स्थितीमध्ये आपण लैंगिक आयुष्य हे सेक्स टॉईज वापरून चांगल्यात चांगलं आपण सुधारू शकतो. आणि म्हणून प्रत्येक सेक्स टॉईजविषयी मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून नक्कीच नवीन नवीन माहिती देत राहील. त्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पहिले नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि जे जे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे ते केव्हाही तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.